तुपकर मीडिया प्रॉडक्ट यांना गांभीर्यानं घेण्याची गरज नाही. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तुपकर मीडिया प्रॉडक्ट त्यांना गांभीर्यानं घेण्याची गरज नाही. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी तुपकरांवर ही टीका केलेली आहे. तुपकर यांनी बुलढाण्यात विधानसभेसाठी उमेदवार देण्याची घोषणा दिल्यानंतर त्यांच्याकडून ही टीका करण्यात आल्याचं सध्या समोर येत आहे. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय.
बुलढाणा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही फरकाने आमचा पराभव झाला आणि त्याच्यानंतर आज आमची जिल्ह्यातल्या प्रमुख लोकांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सर्वानुमते बुलढाणा लोकसभा मतदारसंघातल्या 6 vidhansabha मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणानं उमेदवार उभे करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतला. त्यामध्ये बुलढाणा मतदारसंघ, चिखली मतदारसंघ, सिंदखेड राजा, मेहकर, खामगाव आणि जळगाव जामोद या 6 vidhansabha मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणानं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढणारे असे 6 उमेदवार आम्ही स्वतंत्रपणानं उभे करणार आहोत. आणि लवकरच 13-14 तारखेला पुण्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक कार्यकारिणी त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत आणि त्या बैठकीमध्ये महाराष्ट्रात कुठे कुठे निवडणुका लढवायच्या याचा निर्णय त्या ठिकाणी होईल आणि कार्यकारिणीमध्ये राज्य पातळीवरचा निर्णय आमचा होईल.
हे बघा, त्याला गांभीर्यानं घेण्याची गरज नाही. तो मीडिया प्रॉडक्ट आहे. तुमच्या लोकांनीच त्याच्याबद्दलचे प्रश्न विचारू विचारू आणि प्रसिद्धी देऊ देऊ त्याला मोठं केलेलं आहे आणि असं काही जास्त काळ राजकारणात टिकत नसतं.
केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी ही टीका केल्याचं सध्या पाहायला मिळत आहे.